नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचे जीवनकार्य दर्शन भाग 47 आणि भागाचं शीर्षक आहे पावन भिक्षा. मागच्या भागामध्ये आपण समर्थांनी जे रामायण लिहिलं त्या अनुषंगाने माहिती बघितली होती. आज समर्थांनी प्रभू रामचंद्राकडे कोणती भिक्षा मागितली होती त्याचं वर्णन आज आपण करणार आहोत, ते समजून घेणार आहोत. मंडळी, समर्थांनी स्थापन केलेल्या समर्थ संप्रदायामध्ये भिक्षेचं महत्त्व अपरंपार होतं. भिक्षा म्हणजे अमरवल्ली असं समर्थांनी म्हटलंच आहे. ज्याला भिक्षेचा अखंड अभ्यास आहे त्याला कोणताच परदेश वाटत नाही. भिक्षेचं महत्त्व समर्थांनी लोकसंपर्काच्या आणि जननिरीक्षणाच्या दृष्टीनेही समर्थांना ते मोलाचं वाटत होतं. भिक्षेमुळे ओळखी होतात आणि भिक्षेने भ्रम चुकतात. कुग्रामे अथवा नगरे यातील घरांची घरे पहावी आणि भिक्षामिसे लहान थोर परीक्षून सोडावी असे समर्थांनी सांगितलं आहे. पण मंडळी, भिक्षा मागणं म्हणजे उदरभरणाचा व्यवसाय नव्हता बरं का. उदंड देशाटन करावे तरच भिक्षा मागणे श्लाघ्यवाणे होते. भिक्षेला निघताना समर्थ शिष्यांसह रामा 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 हो रामा असे रामरायाचे भजन करत असत आणि निघाल्यापासून मुक्कामावर परत येईपर्यंत एक शब्द बोलत नसत, म्हणजे अवांतर एकही शब्द बोलायचा नाही. कोणी परातभर भिक्षा आणली तरी सुद्धा मूठभर घ्यावी इतका अल्पसंतोष होता. म्हणूनच त्यांनी म्हटलं आहे की विसंबो नये झोळीसी कदा काळी. श्रोते हो, असे असले तरी समर्थांची खरी भिक्षा त्यांच्याप्रमाणेच जगावेगळी आहे बरं का. ती त्यांनी कोणत्या माणसाकडे मागितलेली नाही आहे, व्यक्तीकडे मागितलेली नाही आहे, तर ती त्यांनी रामरायाकडे मागितली आहे. आणि ती जी भिक्षा आहे ती पावन भिक्षा या नावाने प्रसिद्ध आहे. ती पाहिली म्हणजे रामदासांच्या, समर्थांच्या रामोपासनेमधलं सारं उदात्त आणि भव्य आध्यात्मिक सौंदर्य डोळ्यापुढे उभं राहतं मंडळी.
आणि समर्थांची पारमार्थिक उंची आपल्या मनाला मंत्रमुग्ध करून टाकल्याशिवाय राहत नाही. आपण प्रत्यक्ष ती जी पावन भिक्षा काय आहे ते आता बघणार आहोत, त्याच्या ओव्या आपण बघणार आहोत. काय म्हणतात समर्थ पावन भिक्षेमध्ये? समर्थ म्हणतात, कोमळ वाचा दे रे राम, विमळ करणी दे रे राम, प्रसंग ओळखी दे रे राम, धूर्त कळा मज दे रे राम, हितकारक मज दे रे राम, जनसुखकारक दे रे राम, अंतर पारखी दे रे राम, बहुजन मैत्री दे रे राम, विद्या वैभव दे रे राम, उदासीनता दे रे राम, मागो नेणे दे रे राम, मज न कळे ते दे रे राम, तुझी आवडी दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम, संगीत गायन दे रे राम, आलाप गोडी दे रे राम, धात माता दे रे राम, अनेक धाटी दे रे राम, रसाळ मुद्रा दे रे राम, जाड कथा मज दे रे राम, दस्तक टाळी दे रे राम, नृत्य कला मज दे रे राम, प्रबंध सरळी दे रे राम, शब्द मनोहर दे रे राम, सावधपण मज दे रे राम, बहुत पाठांतर दे रे राम, दास म्हणे रे सद्गुणधाम, उत्तम गुण मज दे रे राम, पावन भिक्षा दे रे राम, दीन दयाळा दे रे राम, अभेद भक्ती दे रे राम, आत्मनिवेदन दे रे राम, तद्रुपता मज दे रे राम, अर्थारोहण दे रे राम, सज्जन संगती दे रे राम, अलिप्तपण मज दे रे राम, ब्रह्म अनुभव दे रे राम, अनन्य सेवा दे रे राम, मजविण तू मज दे रे राम, दास म्हणे मज दे रे राम. किती सुंदर आणि समर्पक शब्दामध्ये समर्थांनी प्रभू रामरायाकडे ही पावन भिक्षा मागितलेली आहे मंडळी. खरंच ती म्हणताना ऐकताना आपण तल्लीन होतो, पण नुसतं तल्लीन होऊन भागणारं नाहीये मंडळी, तर त्याच्यातला जो अर्थ आहे, त्याच्यामधला जो विचार आहे त्याचं सुद्धा चिंतन मनन करून तशीच पावन भिक्षा आपण सुद्धा भगवंताकडे मागायला हवी. मुळात मंडळी, देव म्हणजे काय? सामान्य माणसाची व्याख्या काय असते? जो देतो तो देव, बरोबर की नाही? आणि लोकांचा जो लालची स्वभाव आहे, लोभी स्वभाव आहे, त्याला धरूनच ही व्याख्या आहे. आणि म्हणूनच समर्थांनी म्हणून ठेवलं आहे, जनाचा लालची स्वभावो, जनाचा लालची स्वभावो आरंभीच म्हणती देवो, म्हणिजे मला काही देवो ऐसी वासना. आता अशी ही कल्पना असल्यामुळे देवाकडे काय मागावे याचा माणसांना काहीही सुमारच नसतो मंडळी. आपण अगदी ज्या अशाश्वत गोष्टी आहेत त्या आपण देवाकडे सतत मागत असतो. काय काय मागतो आपण देवाकडे? की परीक्षेत उत्तीर्ण होऊन चांगले मार्क मिळावेत, मला नोकरी लागावी, माझ्या जीवनामध्ये स्थैर्य यावं, मला सगळी जी काही भौतिक सुख आहेत ती मिळावीत, माझं घर व्हावं, अशी एक ना अनेक कारणं. या कारणांसाठी माणसं देवाला नवस करतात, त्याच्याकडे हीच सगळी भिक्षा मागतात भौतिक सुखाची. आणि मागणे मागून घेतल्यानंतर देवाने ते पूर्ण करावं अशी मनामध्ये त्यांच्या इच्छा असते. परंतु मंडळी, समर्थांनी देवाकडून जी भिक्षा मागितली आहे ती कशी आहे? आत्ताच आपण ती म्हटली पावन भिक्षा. कशी आहे ती? ती आहे कोमल वाचेची, विमल करणीची, बहुजन मैत्रीची, सज्जन संगतीची, संगीत गायनाची, पाठांतराची, अर्थारोहणाची, अभेद भक्तीची, अलिप्तपणाची, ब्रह्मानुभवाची, अनन्य सेवेची. भिक्षा कोणी देवाकडे मागतही नाही. आता ही सगळी जी भिक्षा आहे जी समर्थ मागत आहेत, या पावन भिक्षा ह्या संपूर्ण पद्यामध्ये, तशी भिक्षा आपल्यासारखा कोणताही सामान्य माणूस देवाकडे मागतही नाही आणि असं काही देवाला मागायला पाहिजे देवाकडे असं आपल्याला सुचत सुद्धा नाही. आणि म्हणूनच श्रोते हो, रामदासांची ही भिक्षा अलौकिक आहे आणि अनेक अर्थांनी ती खरोखरच पावन भिक्षा आहे.
मंडळी, आजच्या भागामध्ये आपण समर्थांची पावनभिक्षा कोणती आहे ते आपण समजावून घेतलं. आपला आजचा हा भाग इथेच संपलेला आहे. तुम्हाला जर का हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला लाईक करा, ह्या भागाला शेअर करा आणि Ashwini Sathe हे जे यूट्यूब चॅनल आहे त्याला नक्की नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी. जय जय रघुवीर समर्थ.